ओडिशा राज्यातील दोन नागरिकांचं अपहरण, निर्दय मारहाण आणि लूट या तीन गुन्ह्याचा संगम असलेली ही थरकाप उडवणारी घटना आहे. मात्र तालुका पोलिसांच्या धडक कारवाईत गुन्हेगारांना चक्क जेरबंद करण्यात आलंय.
मालेगाव तालुक्यातील मेहुणे गावातील 5 जणांनी ओडिशातील दोन नागरिकांचं अपहरण करून त्यांना जबरदस्तीने कैदेत ठेवून लूटमार केली. ओडिशातील प्रसाद राजू आणि त्याचा मित्र जालिंदर पोडल हे 9 ऑक्टोबर रोजी शिर्डीकडे निघाले होते. प्रवासाला सुरुवात झाल्यानंतर धुळे टोलनाका परिसरात काही अज्ञात व्यक्तींनी त्यांचं अपहरण केलं. तपासात समोर आलं आहे की हे अपहरण मालेगाव तालुक्यातील समाधान निंबा देवरे, रोशन शिवाजी अहिरे, सोमनाथ रवींद्र अहिरे, गोविंद गणेश मेडाईत आणि शिवम कैलास पैठणकर या 5 गुन्हेगारांनी केलं होतं. आरोपींनी दोघांना मनमाड कौडाणे रोडवरील विशाल हॉटेलमध्ये कैद करून ठेवले होते. 2020 मधील उधारीच्या पैशाच्या वादातून त्यांनी दोघांना बेदम मारहाण केली आणि तब्बल 7,70,000 रुपयांचा ऐवज हिसकावून घेतला. या संपूर्ण प्रकरणाचा तपास नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील आणि अतिरिक्त पोलीस अधीक्षक तकबीर सिंह सिंधू यांच्या मार्गदर्शनाखाली मालेगाव तालुका पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांनी अतिशय कसोशीने केला. अखेर पोलिसांनी आरोपींना अटक करून भारतीय दंड संहिता कलमनुसार गुन्हा दाखल केला असून न्यायालयाने 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या घटनेनंतर मालेगाव परिसरात भीतीचं वातावरण आहे, पण पोलिसांनी दाखवलेली तत्परता आणि कार्यक्षमता यामुळे नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत आहे.